शूटिंगचं
चालू करके दिखाऊंगा तब लेना.
सोनी. तर आता आम्ही परचेस केलंय ड्रोन, एकदम चालू कंडिशनमध्ये आहे. हां, हे बघा. हां हां, एक नंबर मला सांग. सोबत मित्रांनो, मी तुमचा रोहित ड्रीम्स ब्लॉग या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज चाललो आहे मी मुंबई चोर बाजार. तर आता तिकडेच चाललो आणि माझ्यासोबत सचिन माझा मित्र आहे. तुम्ही बघत असाल त्याला माझ्या व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून बघत असाल ना तर तुम्हाला समजेल सचिन कोण आहे. तर आता तिकडेच जातो, तुम्हाला दाखवतो चोर बाजार मुंबईचा. तर आता वडाला स्टेशनला थांबलो आम्ही आणि आता सात वाजून आठ मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी आता ट्रेनमध्ये आम्ही बसू आणि तिकडे पोचल्याच्या नंतर डायरेक्ट भेटू तुम्हाला.
मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह डिब्बों की धीमी।
आम्ही फायनली पोचलो आहे संडास रोडला आणि इथून आता पुढे ब- बघू स्टेशनवरून टॅक्सी भेटते का. दहा दहा रुपयात जातात टॅक्सी असतात, दहा दहा रुपयामध्ये सीट असते. हे बघा मित्रांनो, स्टेशनच्या बाहेर आल्या उतरल्याच्या नंतर टॅक्स्या रेडीच असतात त्या साईडला जाण्यासाठी. मित्रांनो, इथं आल्याच्या नंतर स्टेशनवरून जसं बाहेर पडाल तसं टॅक्सी असतात, तर दहा दहा रुपये सीट असते चोर बाजाराला जाण्यासाठी. तर आता आपण गो चोर बाजारात आपण उतरलो आता आणि इथून आता चोर बाजार स्टार्टिंग होतो त्या एंट्रीपासून. मित्रांनो, चोर बाजारात एंट्री झाली आणि आल्या आल्या बघा पावसाचं आगमन झालं आहे. सगळं झाकून ठेवलं आहे, त्या तर आज चांगलं बघायला भेटलं असतं. हे बघ ट्युमर वगैरे. तर मित्रांनो, इथं बॅटरी वगैरे हे बघा, काचेचं इथं सगळं सामान भेटतं, एकदम ओल्ड दिसणाऱ्यासारखं. बघूया पुढे आधी जाऊन.
हे कैसा आहे बॉक्स? आता दोनशे वीस आहे, दोनशे वीसला आहे बॉक्स. चाकू वगैरे सगळं पाणी. आपल्याला इथं काय टूल पाहिजे, टूल किट पाहिजे असेल तर ते तीनशे रुपयाला आहे. आणि बघूया पुढे. आणि मित्रांनो, हा स्टँड आपल्याकडे आहे,
फालतू काम है तो धंधा करेगा तो
कॅमेरे वगैरे पण आहेत, पण चेक करून घ्या कधी, कारण हा माल ओजी असेल असं काही नाही.
बोलो ना भाई, एक ही बात में हो जाता है.
सब सौ. तर मित्रांनो, इथे सगळं शंभर रुपयात टी शर्ट आहेत, कोणतीही घ्या. सेलच लागलाय. हे पण घेऊ शकता किंवा हे पण घेऊ शकता, फक्त शंभर रुपयात आहे. चॉईस करायची आणि घेऊन जायचं. बघूया पुढे.
पहले बताया भाई तो थोड़ा अभी लेके गए तब गरम था फुल, अब खोलो खोलो तो जगह दो ना तो बहुत नरम हो गरम हो जाता
क्रॉस बघूया, क्रॉस.
कितने का दिया है?
है. बीस रुपए का.
ये पाँव एक ये नहीं चाहिए मेरे को,
भाई कैसे है?
ये रख ले,
भाई कैसा?
उसके बदले कबाब दे दे मेरे को.
हाँ भाई कैसे है?
दो सौ रुपये,
दोनशे रुपयात आहे. और उसमें वो क्या प्राइस है से?
साढ़े चार सौ रुपये का, पाँच सौ.
अच्छा, ती पाचशे आणि हे दोनशे. ओके. तर इकडे आपल्याला टू व्हीलर फोर व्हीलरचं सगळं हॉर्न वगैरे, रेसिंगचं वगैरे सामान भेटतं, मिलर वगैरे, हॉर्न. हे कैसे आहे? साडेतीनशे रुपयाला हे हॉर्न आहे. फॉग लाईट आपली फोर व्हीलरचे, टू व्हीलरचे. फॅन पण आहे छोटा गाडीत लावण्यासाठी.
मोबाइल में लगाने वाले क्या?
तर सामान आहे. कैसे है डब्बा चॉकलेट का? हाँ अरे कुछ नहीं, पन्नास रुपयाला डब्बा आहे. कैसे है बडा भाई? पंचवीसशे पॅक वगैरे पण आहे इथं. अल्ट्रा वॉच, सॅमसंगचा अल्ट्रा अल्ट्रा वॉच दिसत आहे, कॉपी असेल. मित्रांनो, सेकंड हँड मोबाईल पाहिजे असेल तर इथे भेटतो. सॅमसंग अल्ट्रा आहे, आयफोन आहे. हे इलेवन की कैसा प्राइस आहे? तेरा हजारला आहे तो. क्रॉस पण आहेत. कैसे है ये शूज? हाँ दोस्त, ये वाला कैसे है? प्राइस क्या है? और एक क्रॉस डेढ़ सौ. इथं सगळं टू व्हीलरचं सामान आहे, हँड ग्लोव्ज वगैरे.
सौ रुपया पचास वाला आगे.
हे कसं आहे हँड ग्लोव्ज?
वो दो सौ रुपये, कोई भी ग्लोव दो सौ रुपये.
कोणतेही घ्या, दोनशे रुपयात आहे. दुर्बीण वगैरे हे. दोस्त, हे टॉर्च कैसा आहे? हे कैसा आहे? हा अंकल, तीनशे रुपयाला आहे. मासे पकडण्यासाठी चांगले, ब्लॉगिंगसाठी चांगले. हा नाईटला कुठे आपण जात असेल तर. दुर्बीण पण आहे, हेवी आहे. जुन्या गाडीचे स्टेरिंग पण आहे तिकडे. तिचा कीपॅड वगैरे पण भेटतंय. मॅप आहे, मॅकबुक आहे, आयफोनचं. ओल्ड आहे एकदम. वर्किंग में चालू आहे, चालू आहे मित्रांनो. अच्छा, हम्म हम्म हो, पुश का घ्या. वर्किंग आहे, फक्त हे त्याचं थोडं बिघडलं आहे, फॉल्टी झालं आहे. चला बघू. सगळं कपड्यांचं मार्केट आहे, सेकंड हँड कपडे. आपल्याला कपडे नाही घ्यायचे आहेत. मित्रांनो, ह्या ठिकाणी फिरत असाल ना चोर बाजारात तर जपून थोडं. आता आपल्या हातातलं घड्याळ कधी गायब होईल तुम्हाला पण नाही समजणार. थोडं जपून, इथे आजूबाजूला चोरच असतात आणि तेच आपल्याला सामान विकतील आपलंच चोरून. तर सुरक्षित राहावा. त्या ठिकाणी आलात ना तर एकटे नका येऊ, दोघं तिघं या, म्हणजे ग्रुपनी या, एकटे नका येऊ, म्हणजे एक सेफ्टी म्हणून ग्रुप असेल तर खूप चांगलं. मित्रांनो, जे सामान घ्याल ना ते ओजी असेलच असं सांगता येत नाही, चेक करून घ्या. जर तुम्हाला त्याच्यातली माहिती असेल तरच सामान घ्या. कॅमेरा वगैरे, मोबाईल, घड्याळ वगैरे, वॉच, तर थोडं जपूनच घेतल्याच्या नंतर ती वस्तू इथं टिकेलच असं सांगता येत नाही, कारण हा चोरीचा माल असतो म्हणजे आणि ओरिजिनल नसतो, डुप्लिकेट असतो. त्याच्यामुळे थोडं जपूनच. सगळ्या लाईट येत. हे कसं आहे? दीडशेला आहे. मोबाईलचे पट्टे वगैरे पण भेटतील मित्रांनो. जे काय सगळं जुनं सामान आपल्याला इथं रेडी भेटेल. तर या साईडला जिमचं सामान पण आहे, डंबेल्स आहे
रॉड कैसा मिलेगा सर?
आणि प्लेटा पण आहेत आपल्या बायसेप वगैरे मारण्यासाठी. हे कैसे आहे सेट? हा
कितने का ये?
साडेआठशेला आहे जोडी, साडेआठशेला. हातोडी पण आहे या साईडला, जे आपल्या गाडीसाठी घरात घरात कधीतरी वापरण्यासाठी. पक्कड, पाना, स्क्रूड्रायव्हर, मोठे मोठे ट्रकचे व्हील, पाणी वगैरे सगळं आहे इकडे. माईक वगैरे पण आहे, इस्त्री आहे. हे कैसे है बुद्ध का स्टॅच्यू?
वो स्टेच्यू नहीं है वो.
हाँ, वो पानी फिल्टर कैसा है वो?
तीन सौ रुपये का है.
तीनशे रुपयात आहे मित्रांनो, मस्त आहे. स्मार्ट वॉच आहे, बंद आहे,
चार्जर नहीं रहता.
चार्जर नसल्यामुळे बंद आहे.
लाइट वाइट सब चालू है.
कॅमेरा वगैरे आहे शूटिंगचा,
क्या बोलता हूँ, चालू करके दिखाऊंगा तब लेना.
सोनीचा आहे. काय अंकल हे कैसा आहे? चालू चालू कंडिशन आहे.
पंद्रह सौ. चा, चार्जिंग करना पड़ेगा इसको.
अच्छा, चार्जिंग करावं लागेल, आता बंद आहे.
हाँ, रात को तो लिया भाई का रात को करने बैठा है.
हां, हे ड्राय आठशे रुपयाचा आहे मित्रांनो. हे कैसा आहे अंकल?
डेढ़ सौ डेढ़ सौ डेढ़ इधर नीचे भी पड़ा डेढ़ सौ सब पानी में धोते रहो, कुछ खराब होने की थोड़ी है, ऑल सीजन है ना.
दीडशे रुपयात सब, कोणसा बी कोणतंही घ्या, दीडशे रुपयात आहे. वॉटरप्रूफ. <laughs> और ये वाला
कौन सा कौन सा? वो चार सौ रुपये का है, ये ढाई सौ रुपये का है.
चारशे रुपयात आहे, अडीचशे रुपयात.
राइट साइड में, लेफ्ट साइड में नहीं, लेफ्ट साइड में फोन कर.
एअरपॉड आहे, कैसा आहे एअरपॉड?
ये ढाई सौ रुपये का है.
अडीचशे रुपयात आहे. और ये वाला, ये थोडा अच्छा है,
तीन सौ वाला है, ये भी अढ़ाई सौ वाला है,
अडीचशे रुपयात.
ये अढ़ाई सौ वाला है.
और हे कवर शंभर रुपयात कवर.
सौ.
कोणाला आवड असेल घरात आपल्या जुनं सामान ठेवायचे तर इथं असतात स्टॅच्यू वगैरे. तर मित्रांनो इथं आम्हाला आता ड्रोन दिसलाय. हा एक मिनिट, ड्रोन दिखा रहा है दोस्त, कुछ नहीं, घबरा मत. <laughs> मित्रांनो ड्रोन आहे. कैसा आहे ड्रोन? ड्रोन हा दोन हजारात ड्रोन आहे. चालू कंडिशन, चालू कंडिशन. कॅमेरा पण आहे, रिमोट पण आहे. मित्रांनो फ्लाय झालाय, चालू पण झाला. ऑपरेट करून दाखवत आहे चालू आहे की नाही. एकदम चालू कंडिशनमध्ये आहे. एक ही एक ही और आहे. यांच्याकडे ॲक्शन कॅमेरा पण आहे, ॲक्सेसरीज पण आहे. ॲक्शन ॲक्शन कॅमेरा आहे याच्याकडे. बघूया आधी चालू कंडिशनमध्ये आहे काय, चालू करून दाखवतो आपल्याला.
आणि ड्रोन पण मस्त फ्लाय करत होता. तर आता आम्ही परचेस केलं आहे ड्रोन. फोर के क्वालिटी आहे, पण बघूया आता घरी जाऊन कसं आहे. चालू कंडिशनमध्ये तर दिसलं आहे, पण आता घरी गेल्याच्या नंतर समजेल आपल्याला कसं आहे. तर मित्रांनो, एकासोबत आम्ही दोन घेतलेत. आता माझा सचिन मित्र पण घेतोय ड्रोन, त्याला पण आवडला. और ये एक दोस्त मेरा <laughs> अच्छा है हा ड्रोन. <laughs> पहिला बोलत होता कॅमेरा बंद करो बंद करो, अभी <laughs> बाय एकदम सब दिखा रहा है खोल बिल के. हे देखो, दोन घेतले ड्रोन, हा एक घेतला आणि तो एक घेतलाय. आणि एकदम वर्किंग कंडिशनमध्ये आहे, चालून बिलून दाखवणार. आणि तुम्ही इथं कधीही या.
हमें तो गावत का मतलब
नो ॲक्शन कॅमेरा पण दाखवलाय मित्रांनो, हे बघा एकदम चालू कंडिशनमध्ये. अरे बंद हो गया, तूने निकाला था.
ये बर्तन की माँ
एकदम चालू कंडिशनमध्ये आहे. हां हे बघा,
नहीं दिख रहा ये नंबर मारो.
हा हा एक नंबर मला सांगतोय तो.
उधर नूर भाई बेच रहे हैं चोर बाजार में.
दो हजार में बोल रहे हैं, दो हजार में बोल रहे हैं, लेने तो देख देखा नहीं मैंने.
लड़ मेरा
कोई मंदिर भी हो, कोई भी, सबका इज्जत।
हाँ वो तो है, सॉरी हाँ अंकल.
वो लोग नहीं करता है, वो जाहिल लोग है, पढ़ा लिखा नहीं है। <coughs> जो धर्म के बारे में
अंकल ये कैसा है कैमरा ये वाला?
ये आएगा हजार रुपया, पाँच सौ रुपया, सब चालू है, बैटरी डालने का रहेगा।
ये चालू कंडीशन में है? अच्छा, बॅटरी फक्त टाका, चालू कंडिशन आहे.
तीस रुपये चालीस रुपये कहाँ आएगा यार, तीस चालीस में नहीं आएगा। ला पचास दे, पचास हाउस बीस दे, तो चाय का पैसा भी दे दीजिए।
सगळे कॅमेरे आहेत.
ये फोन देखना पड़ेगा मेरे बाद में मिलेगा।
अंकल हो दिखो जरा, हो पियानो वगैरे पण आणि गिटार बघा,
तीन शायर है, सोयर है।
लॅपटॉप वगैरे पण आहे.
चार हजार.
चार हजार. हे कैसे आहे छोटा मिनी?
वो भी चार का है, ये भी चार, ये नौ नौ।
छोटे चार हजार आणि ते मोठे ते नऊ हजाराचे. गोप्रो पण आहे वीस हजारात.
लाइट रंग बिरंगा जलता है उसमें, पानी वायरा.
ये रख दो.
मित्रांनो तो कॅमेरा चालू आहे, चालू कंडिशनमध्ये कॅमेरा वगैरे आहे, लेन्स पण आहे.
त्या साईडला कॅमेऱ्यात बघूया. त्या साईडला मोबाईल वगैरे सेकंड हँड पाहिजे असतील तर इकडे भेटतात. अंकल, वो सॅमसंग का टॅब कैसा है? वो वाला वाईट दोन हजार, दोन हजार टॅब आहे. कटर वगैरे पण आहेत. स्पीकर आहे, ब्लूटूथ स्पीकर. मित्रांनो, अंकल, स्केटबोर्ड कैसा आहे? स्केटबोर्ड पाचशे रुपयात आहे स्केटबोर्ड. हं चामड्याचे पट्टे आहेत. अंकल, हे बॅग कैसा आहे? बॅग कितना बोले? पाचशे. पाचशेमध्ये बॅग.
प्रचार हो रहा है भाई, आया हो शैम्पू का एक।
चला, आपल्या चेंबूर स्टेशनला अडीचशे रुपयात भेटतात. चला जाऊ. पण आहे तिकडे रेडीमेड, फक्त साईज बघून घ्या. मी तर इथं वॉच पण आहेत. कसं आहे दादा वॉच लाईन? अच्छा, पा पाचशेपासून सुरुवात आहे. हे अंकल का शॉप आहे. ड्रॉइंगचं सामान आहे या साईडला, मार्कर वगैरे, ब्रश वगैरे आहे ते सगळं. नो, तुम्हाला जुने कॉईन जमा करायची आवड असेल ना तर इथं जरूर या. आपण तुम्ही इथून घेऊ शकता. मित्रांनो, या साईडला आहे ना दोनशे रुपये ट्रॅक आहेत, तर आपण पण एक परचेस केली आहे. आणि या बाईचे दुकान आहे. बाय सब दो सौ में ना, पूर्ण पूर्ण टोटल दोनशे रुपयात आहे. कधी या इथे. आणि आपला सचिन चॉईस करतोय, त्याला पण वाटतं आवडलं आहे. शर्ट पण आहे ते व्हाईट. अंकल, कैसा आहे सब व्हाईट? शंभर रुपयात आहे शर्ट आणि क्वालिटी पण आहे बऱ्यापैकी. बघा, लॅपटॉप वगैरे पण आहे, वगैरे पण आहे. तुम्ही इथं जेव्हा पण याल ना चोर बाजारात, तेव्हा मेन म्हणजे मित्रांनो बार्गेनिंग करायला शिका, कारण ते आपल्याला कितीही प्राईस सांगतील, पाच हजार सहा हजार, फक्त आपल्याला ती बार्गेनिंग करता आली पाहिजे. त्या वस्तूची नीट किंमत म्हणजे प्रॉपर आपल्याला निम किंमत माहिती पाहिजे, ती कितीला भेटते, इथं किती सांगितली पाहिजे, तरच बार्गेनिंग करून घ्या वस्तू, नाही तर उगाच पैसे घालवू नका, फुकट जातील. घरी आणल्याच्या नंतर ती वस्तू चालू असेल की नाही हे पण सांगता येत नाही, कारण ते असे समोर उडून काय पण चालू करून दाखवतील, पण घरी घरी आल्याच्या नंतर ती वस्तू बंद असेल सांगता येत नाही. म्हणून त्याच्यामुळे आहे ना सोबत चार पाच जण आणा, व्यवस्थित चेक करा वस्तू आणि तरच बार्गेनिंग करून ती खरेदी करा. आणि ना वस्तू ओरिजिनल म्हणजे ओजी भेटेलच असं काय सांगता येत नाही, सगळ्या कॉप्या असतात, चोरीच्या असतात माळ. आणि हां, चुना पण लावतील आपल्याला, सांगता येत नाही. आपल्याला दाखवताना बॉक्समध्ये भरून काय ती वेगळं देतील, पण दाखवताना दाखवतील ही वस्तू दिली आहे आणि घरी नेल्याच्या नंतर काय ती बॉक्समधून वेगळंच निघेल. त्याच्यामुळं नीट चेक करून घ्या, समोरासमोर बघा बॉक्समध्ये नीट टाकले की नाही. बाकी तर सकाळी पाच वाजता मी बाहेर पडलो होतो आणि आता वाजले आहे एक वाजलं आहे. तर सात आठ तास झाला मी घराबाहेरच होतो. सकाळी पाच वाजता उठलो होतो, खूप अंधार होता आणि आता एक वाजला आहे. आणि आता भावाला माहिती नाही, माझा छोटा भाऊ आहे ना, मावशीचा मुलगा, त्याला माहिती नाही आहे मी ड्रोन आणला आहे तो. <laughs> चला बघूया, त्याला दाखवतो. चल.
अरे काय अरे ड्रोन आहे.
ए, ए, बघ
अरे ड्रोन आणलाय.
बघ भाई. तर मित्रांनो, जयेश एकदम पागल झालाय ड्रोन वगैरे बघून. आता ते खोलाखोल करतोय आणि आपलेच ब्लॉग चालू होते, व्हिडिओ आपलेच बघत होता. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
तोपर्यंत Bye.